सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दानोळी केंद्रप्रमुखपदी सुनिल खिलारे. पंचायत समिती व शाळा यांच्यातील प्रशासनाचा दुवा म्हणजेच केंद्र प्रमुख होय. नुकत्याच झालेल्या बदल्या व सेवानिवृत्तीमुळे केंद्रप्रमुख पदे रिक्त झाली होती. रिक्त असलेल्या काही पदांचा पदभार केंद्र समन्वयक व अध्यापकांच्याकडे देण्यात आलेला आहे. दानोळी केंद्र प्रमुख पदाचा पदभार सुनिल खिलारे यांच्याकडे देण्यात आला आहे. तत्कालीन केंद्रप्रमुख दत्तात्रय जाधवर यांच्या समवेत 2013 पासून ते कार्यरत आहेत. त्यांचे प्रशासनातील कार्य पाहून त्यांच्याकडे केंद्रप्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. त्याबद्दल कुमार व कन्या विद्यामंदिर उमळवाड तसेच केंद्रशाळा दानोळी विद्यामंदिर कवठेसार यांच्या वतीने स्वागतपर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापक माणिका माने, मीनाक्षी डांग, अमोल मगदूम, अनिल चौगले, गोविंद चव्हाण, अजय पवार, आचाराणे सुतार यांचेसह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.